नमस्कार मित्रांनो, आज बारा मे दोन हजार चोवीस आणि आज आपली वांगी पिकावर फवारणी चालू आहे आणि ही आपण फवारणी कशासाठी घेतली आणि का घेत आहोत हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहूया सविस्तर. तर मित्रांनो, हे जी आपण की फवारणी घेतली आहे, कारण की बऱ्याच भागात पावसास पाऊस सांगितलेला आहे, ढगाळ वातावरण आहे, पावसाची परिस्थिती आहे, बऱ्याच भागात पाऊस पडत आहे आणि अशा अवस्थेमध्ये वांगी पीक जो आपला चांगला प्लॉट आहे तो खराब होऊ नये, किडीचा किंवा अळीचा प्रादुर्भाव होऊ नये आणि अशा ढगाळ वातावरणामध्ये निश्चितच कीड अळ्या वगैरेचा प्रादुर्भाव होतोच आणि तो प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपण आधीच याची तयारी करणं खूप गरजेचं आहे, म्हणजे आधीच नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण ही फवारणी घेतलेली आहे आणि या फवारणीमध्ये आपण याच्यामध्ये जे घटक घेतले आहेत ते खूप महत्त्वाचे आहे, कारण की आपण अळीसाठी क्लोरोफायरपस पन्नास पर्सेंट आणि सायपरमेथिन पाच पर्सेंट हे दोन कॉम्बिनेशनचं आपण घेतलं. हमला नावाने मिळते, परत वेगवेगळ्या नावाने सुद्धा मिळते, तर हे एक घेतलं आहे. त्याचबरोबर आपण थायमॉक्झान घेतलं आहे, जे काही बारीक चिलटं वगैरे असते, थ्रिप्स म्हणू किंवा काही रसशोषक कीड, त्यासाठी जेणेकरून अळीचा प्रादुर्भाव जास्त वाढू नये. तसंच ॲसिफेट जे काही चिलटं वगैरे आहे ते म्हणजे झाड फ्रेश राहील आणि ज्यावर झाडावर जे काही कीट म्हणा, पतंग वगैरे ज्यापासून अळीचं निर्माण होऊ शकते, ह्या यांना आपण कंट्रोल केलं तर अळीपासून आपला बचाव होऊ शकते. त्यासाठी हे दोन घेतलं आणि त्याचबरोबर अळीनाशक म्हणून आपण क्लोरोफायरफॉस आणि सायपरमेथिन हे घेतलं. हे तीन घट मिक्स करून आपण याचं फवारणी घेतली आणि याच्यामुळे काय होणार आहे की जे काही झाडावर कीटक म्हणा, अळी म्हणा, तर याचा निश्चितच नियंत्रण होणार आहे, जेणेकरून हा प्लॉट आपला खराब होणार नाही आणि हा लाँग ड्युरेशन चालला पाहिजे, कारण की पावसाळा लागणार आहे आताच निश्चितच पंधरा दिवसामध्ये आणि पाऊससुद्धा सांगितलेला आहे, बरंच इकडे तिकडे पाऊस चालू राहतोच आणि पाऊस असल्याकारणाने प्लॉट खराब होऊ शकतो. तर हा प्लॉट खराब होऊ नये आणि माल चांगल्या दर्जाचा निघावा, क्वालिटी जसे की हे फुलं दिसतात, हे फुलं चांगल्या पद्धतीने लागलेले आहे, कळ्यासुद्धा भरपूर प्रमाणात लागल्या आणि मालसुद्धा भरपूर प्रमाणात निघाला पाहिजे, कारण की पावसाळ्यामध्ये बरेच जणांचे वांगे प्लॉट हे भाव नसल्याकारणाने किंवा त्यांना पुढलं पीक घ्यायचं आहे त्या कारणाने कोणी वांगी काढतात किंवा उपडून फेकतो प्लॉट, त्यामुळे निश्चितच भावसुद्धा चांगल्या प्रकारे मिळतात आणि दरसुद्धा चांगले राहतात, त्यामुळे आपल्याला निश्चितच पुढं चांगला भाव मिळू शकतो. तर आप आज आपण वांगे तोडले ते सुद्धा पाहून घेऊया. तर निश्चित आपण मार्केटला रोज सात आठ पन्न्या दहा पन्न्या अशा जाईल या हिशोबानं आपण डेली आपलं चालू आहे. तर दीडशे ते दोनशे रुपयाच्या दरामध्ये आपला हा वांगी प्लॉट वांगीचा आहे, मार्केटला आपण नेऊन याचे पैसे होत आहे. तर वांगीची क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे, हिरवं देठ आहे आणि क्वालिटीसुद्धा च चकाकीसुद्धा चांगली आहे. तर मार्केटला रोजच चालू आहे आणि दीडशे कधी दोनशे अशा पन्नीत जाते आणि घरीच आपण <clears throat> काढतो. सकाळीच गेलं तर दहा अकरा वाजेपर्यंत वांगी तोडणं होतं, त्यामुळे आपल्याला घरीच चांगला रेट म्हणजे घरगुती काढल्यामुळे आपल्याला पैसेसुद्धा वाचत आहे. तर अशा पद्धतीनं आपण वांगीचं हे नियोजन केलं आहे आणि अशा पद्धतीने नियोजन केलं. तर ढगाळसुद्धा खूप वातावरण आहे, त्यामुळे ही फवारणी घेणं खूप गरजेचं होते, म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ आपण आज बनवला आहे.